नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी ढाब्यावर मिळते तशी पनीर भुर्जी घरीच बनवणार आहोत. घरी जर कुणी अचानक पाहुणे आले असतील किंवा तुम्हाला छानसं काहीतरी घरीच खावंसं वाटत असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने पनीर भुर्जी नक्कीच करून बघा. तुम्हाला मी ही पनीर भुर्जी कशी बनवली हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग चमचमीत अशा पनीर भुर्जीसाठी काय काय साहित्य घेतले आहे ते सुरुवातीला पाहूयात. इथे मी 250 ग्रॅम ताजं पनीर घेतलं आहे. 3 कांदे मी अगदी बारीक चिरून घेतले आहेत ग्रेव्हीसाठी. 2 टोमॅटो किसून घेतले आहेत. अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. चिमूटभर हिंग घेतला आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतला आहे. थोडी हळद घेतली आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली आहे. 1 मोठा चमचा बेसन घेतला आहे. 1 मिरची घेतली आहे. चवीपुरतं मीठ घेतलं आहे. 2-3 चमचे बटर आणि 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. भरपूर कोथिंबीर आपल्याला यासाठी घ्यायची आहे. गॅसवर आपण एक पसरट असा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेलातच आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही नुसत्या बटरमध्येही ही भुर्जी बनवू शकतात, मात्र नुसतं बटर वापरलं तर ते लवकर जळतं, त्यामुळे आपण तेल आणि बटर दोन्हीही घेतले आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. सुरुवातीला आपण जिरे टाकून घेतले आहेत. ढाबा स्टाईल पनीर भुर्जी असल्यामुळे आपण यामध्ये तेल आणि बटर अगदी भरपूर वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमीही वापरू शकतात. कांदा आपण अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आता बटरवर आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. फार जास्त कांदा आपल्याला भाजू द्यायचा नाही, तर थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडं आलं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही आलं आणि लसूण पेस्टही यासाठी वापरू शकतात. लसूण आणि आलंही आपल्याला तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघेल. जसजसा आपला कांदा परतण्यात येईल, कांद्याच्या बाजूने तेल आणि बटर आपल्याला सुटलेलं दिसेल. इथे आपला कांदा, लसूण आणि अद्रक अगदी व्यवस्थित परतलं गेलं आहे. याहून जास्त आपल्याला ते परतायचं नाही. इथे मी एक मिरचीचे 2 तुकडे करून घेतले आहेत. मिरची बिलकुल तिखट घेतलेली नाही, अगदी कमी तिखट मिरची येते ती मी इथे घेतलेली आहे. त्यामध्येच आपण 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. कच्चं बेसन पीठ इथे मी घेतलेलं आहे. आता तेही आपल्याला तेलावर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
तुम्हाला हिरवी मिरची नाही टाकायची तर नाही टाकली तरीही चालेल, पण आपण जेव्हा ढाब्यावर भाजी खातो तेव्हा त्यामध्ये अशा पद्धतीने मिरचीचे मोठे तुकडे आपल्याला दिसतात, त्यामुळे इथे मी मिरचीही टाकलेली आहे. भुर्जीमध्ये बेसन पीठ टाकल्यामुळे भुर्जी छान मिळून येईल. तेल एकीकडे आणि पनीर एकीकडे असं दिसणार नाही. मात्र बेसन पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जर ते कच्चं राहिलं तर मग भुर्जीची चव बिघडेल. आता यामध्ये आपण हिंग, जिरेपूड आणि धनेपूड टाकून घेतली आहे. लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमीही करू शकतात. थोडी हळद टाकायची आहे. आता हे सर्व आपल्याला अर्धा मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मसाला टाकणार आहोत. इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जर घरगुती कुठला मसाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकतात. मसाला टाकल्यानंतर लगेचच किसलेला टोमॅटो टाकलेला आहे. तुम्ही टोमॅटोची पेस्ट करूनही इथे टाकू शकतात. कच्चाच टोमॅटो मी किसून घेतलेला आहे. आता तोही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी मी टाकलेली आहे. कसुरी मेथीमुळे भुर्जीला छान ढाबा स्टाईल चव येणार आहे. कसुरी मेथीही आपण जरा वेळ परतवून घेतली आहे. यामध्ये आपण आता अगदी थोडं पाणी टाकणार आहोत, म्हणजे मसाले जळणार नाहीत, मसाले छान मिळून येतील. पाणी टाकताना ते अगदी थोडं थोडं आपण यामध्ये टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. जसं मसाल्याला पाणी लागेल तसं आपण इथे टाकणार आहोत. अजून थोडं पाणी आपण यामध्ये टाकू. सर्व मसाले आपण आता व्यवस्थित कालवून घेतले आहेत. यावर आता झाकण ठेवून आपण कमी गॅसवर हे मसाले 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूयात. मसाले आता छान शिजलेले आहेत. वरती बटरही आलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे मसाले एकजीव तर झालेच, शिवाय ते फुलूनही आले. इथे 2 ते 3 चमचे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडी आपल्याला साखर टाकायची आहे. तुमचं दही जर जास्त आंबट नसेल तर साखर नाही टाकली तरी चालेल. मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून आपल्याला हे दही यामध्ये टाकायचं आहे. दही आपण व्यवस्थित फेटून घेतलं आहे.
तुम्ही पाहू शकतात की गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये दही टाकलेलं आहे. दह्यामध्ये चिमूटभर साखर घातल्यामुळे आपल्या पनीर भुर्जीला वेगळीच चव येणार आहे. सर्व चवी अगदी व्यवस्थित बॅलन्स होतील. त्यामुळे गॅस बंद करून दही टाकल्यामुळे आपलं दही यामध्ये फाटणार नाही. यामध्ये पाणी आपण अगदी मसाल्याला पुरेल इतकंच टाकायचं आहे. दही कालवून झालेलं आहे. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपली पनीर भुर्जीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण पनीर टाकून घेणार आहोत. भुर्जीमध्ये पनीर मी किसून न घालता अशा पद्धतीने हातानेच चुरून टाकते आहे. सर्व पनीर आपण ताटलीमध्ये चुरून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलं आहे. आता पनीर आणि सर्व मसाले आपल्याला एकत्र कालवून घ्यायचे आहेत. पनीरचे काही ठिकाणी जर जाड तुकडे राहिले असतील तर ते आपण चमच्यानेच बारीक करून घ्यायचे आहेत. फार जास्त बारीक आपल्याला पनीर करायचं नाही, त्यामुळेच आपण किसून न वापरता हाताने चुरून इथे पनीर टाकलेलं आहे. मसाले आणि पनीर आता आपण व्यवस्थित कालवून घेतले आहेत. आता ही पनीर भुर्जी आपल्याला 4 ते 5 मिनटं अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. झाकण न ठेवता आपण 4 ते 5 मिनटं ही पनीर भुर्जी गॅसवर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकतात की बाजूने मस्त बटरवरती आलेलं आहे आणि पनीर भुर्जी ही छान एकजीव झालेली आहे. सर्व मसाले त्यामध्ये व्यवस्थित कालवले गेले आहेत. तुम्ही पाहू शकतात पनीर भुर्जीचा रंग अगदी मस्त आलेला आहे. यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. ही पनीर भुर्जी बनवायला आपल्याला फार जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात बनते. आपण ही गरम गरम पोळीबरोबर, फुलक्यांबरोबर, पराठ्यांबरोबर खाऊ शकतो किंवा तुम्हाला जर जिरा राईससोबत पनीर भुर्जी खायला आवडत असेल तर जिरा राईससोबतही खूप छान लागते. तुम्हीही अशा पद्धतीने ढाबा स्टाईलने पनीर भुर्जी नक्कीच करून बघा, घरातले सगळे खुश होतील. किंवा तुमच्याकडे जर कोणी पाहुणे आले असतील तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने पनीर भुर्जी बनवून खाऊ घाला, तेही खुश होतील. तुम्हाला जर ही पनीर भुर्जी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.